मित्रांनो स्वर्ग म्हणजे नक्की काय आणि तो स्वर्ग असा सर ह्या जर तुम्हाला माहित करूचा असा तर कोकणात जावचा लागत आमच्या ह्या सुंदर कोकणात जन्मागलेलो प्रत्येक माणूस हा स्वतः भाग्यवान समजता कोकण हा शब्द म्हटलो की आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात हो ते हिरवेगार डोंगर नद्या आणि पसरलेलो निळाक्षार समुद्र आणि त्याहून वेगळा तुमका सांगायचा तर पावसाळ्यात तर कोकणातले तुम्ही घाट रस्ते बघाल तर असा वाटता की हिरवाईचा एक सुंदर स्वप्नच असा अशा ह्या आमच्या कोकणातील वेंगुर्ल्यामध्ये किल्ले निवती नावाचं एक गाव असा आणि हो गाव सुंदर अशा समुद्रकिनारी नाटान ताटान सजलेलो असा तर ह्या गावाक आम्ही आज भेट देण्यासाठी चाललो आमच्या ह्या कोकणाची ख्यातीच वेगळी असा मुंबईत राहणारो कोकणी माणूस सुट्टी मिळाली की तो सरळ वाट धरतात ती कोकणची आणि कोकणच्या ह्या सड्यावरची कातळा पार करीत करीत हे असे रस्ते प्रत्येक गावोगावी आमचे पोचतात आमच्या ह्या कोकणात दरवर्षी पाऊस खूपच मुबलक पडता त्यामुळे आमचं कोकणातली ही शेती नेहमी आघाडीवरती असतात दरवर्षी जलसंवर्धन केल्यामुळे आमच्या कोकणातली शेतीही अत्यंत सुंदर अशी बहरता कोकणात पडणाऱ्या पावसात बळीराजाने खूपच चांगली साथ दिलेली असतात त्यामुळे आमच्या कोकणातील प्रत्येक शेतकरी हो नेहमी खुश असतात तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आता किल्ले निवतीवरती येऊन पोहोचलो आणि असा निवती किल्लो आणि ह्या निवती किल्ल्यावरून दिसणारा ह्या असा सुंदर अशा समुद्राचा दर्शन स्वच्छ सुंदर सोनेरी वाळू आणि निळाक्षार समुद्र तुमचा मन वेडावून जाता अशा प्रकारचे इकडचे आमचे कोकणातले समुद्र किनारे वेळ असल्यामुळे सूर्य मावळतीक चाललो आणि मावळतीक जाणाऱ्या सूर्याचं सोनेरी पट्टो समुद्रामध्ये पडलेलो असा मित्रांनो दरवर्षी पाऊस कोकणाचा सौंदर्य अबाधित ठेवता कोकणाचा खरा सौंदर्य तुमका बघूचा आसात, तर तुमका श्रावण आणि आश्विन महिन्यामध्ये कोकणात लागात। लागत त्यावेळी जणू आकाशातील स्वर्ग जमिनीवर उतारलो की काय असाच आपण बघूक मिळता किल्ले निवती ह्या किल्ल्यावरती तुम्ही कोणत्याही वरती जा तुमका दूर दूरपर्यंत सुंदर निळ हो समुद्र दिसतलो तर असं हि हो सुंदर निवती किल्लो तर आपण आता निवती किल्ल्यावरून पाठीमागे शेळपी या गावामध्ये जातो आणि शेळपी गावाच्या समुद्रकिनारी एक सुंदर असा देवराई आणि ह्या देवराईचं नाव असा डोंगोबाची देवराई तर आपण आता परत डोंगोबाची देवराई बघण्यासाठी ह्या गावामध्ये जातोय तर देवराई म्हणजे नक्की काय तर मित्रांनो देवराई म्हणजे एका विशिष्ट राखणदाराक सोडलेली जागा म्हणजे देवासाठी खास सोडलेली जागा ज्या ठिकाणी माणसाचं वास्तव्य किंवा माणसाने त्या ठिकाणी जावचं नसता तर अशी ही देवासाठी सोडलेली जागा म्हणजे देवराई शिळपी आणि किल्ले निवतीच्या गावातून जसजसे आपण पुढे जातो तसं गोल सुळको आपणाक दिसायक लागता आणि हो सुळको म्हणजे असा डोंगुबाची देवराई तर आता ही डोंगोबाची देवराई असा तरी नक्की कशी ही आपण आता जवळून बघूया तर ही बघ जाण्यासाठी आपणाख्या वाडेतून हे छोटे छोटे गल्ले रस्ते क्रॉस करीत जावसा लागता देवराई म्हणजे जंगलाचं समृद्ध असो भाग आणि देवराई नावाचा अर्थ देवाच्या नावाने राखलेले व पवित्र समजणारे एक जंगली वन असा म्हटला जाता आपल्या कोकणातील काही भागांमध्ये अशा प्रकारची बरीच वनं असत जे का देवराई असं म्हटलं जातं देवराईमध्ये उंच उंच वृक्ष जाडजाड खोड असलेली झाडं जमिनीवर पसरलेलो पालोपचाळो आणि त्यातून धावणारे नानाविध प्राणी तसेच रंगीबेरंगी विविध रंगी पक्षी आणि ह्या देवराईमध्ये पाण्याचं बारमाही स्रोत असता आणि ह्या श्रोतामधून आजूबाजूच्या वाड्यांमध्ये वस्तीमध्ये किंवा गुराढोरांसाठी ह्या देवराईचा पाणी खालीपर्यंत पाहत येतात आणि ही देवराई म्हणजे नक्की काय तर ही देवराई म्हणजे औषधी वनस्पतीचा भांडार पण म्हणा आपण वनस्पतीशास्त्रज्ञ विद्यार्थी जे असत त्या त्या विद्यार्थ्यांका देवराई या विषयावरती अभ्यास करण्यासाठी खूपच मोठं वाव असा कारण भारतामध्ये केलेल्या सर्वेक्षणानुसार प्राण्यांच्या अनेक दुर्मिळ जाती आपल्या नष्ट होत चालल्या आहेत आणि ह्या प्रजाती धोक्याच्या पातळीवर असल्यामुळे ह्या प्रजाती फक्त आणि फक्त आपल्या देवराईमध्येच आढळतात मित्रांनो मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आपण एका देवराईक भेट देतो तर ही स्त्री असा डोंगोबाची देवराई ह्या देवरायांचं उदय अस्तित्व आणि संवर्धन याची गावच्या लोकांनी काही परंपरा दिलेल्या असत प्रत्येक देवराईमध्ये दे काही विशिष्ट श्रद्धा संकेत आणि परंपरा अजूनही गावच्या लोकांनी जपलेल्या असत हजारो वृक्ष आणि त्याच्या शेकडो प्रजातीची मिळून आपल्या भारतामध्ये आणि कोकणामध्ये अशा बरेच देवराई बनलेले असत देवराईचा क्षेत्र हा खूप मोठा आणि तुमका आश्चर्यकारक करणारा असू शकता आणि ह्याच देवरायांची नाळ ही गावाशी जोडलेली असता कारण येथील विविध परंपरा वार्षिक होणारे कार्यक्रम हे गावचेच लोक संवर्धन करून ते जपत असतात ह्याच देवराईमध्ये वनविभागाने जर पाश्चात्य झाडं लावली तर त्या जंगलास देवराई म्हणता येणार नाही मघाशी सांगितल्याप्रमाणे ह्या देवराईचे गावाशी नाळ जोडलेली असता कारण देवराईमधील झाडाची एकही फांदी किंवा सुकलेल्या झाडाची काटकी आपण घरी येऊन जाऊ शकत नाही झाडावरचे किंवा झाडावरून खाली पडलेले फुलंही आपण देवाक या ठिकाणी वाहू शकत नाही देवराईमध्ये दे चप्पल घालून जाऊ शकत नाही असे संकेत गावच्या ठिकाणी पाळले जातात आणि त्याच जंगलात गावच्या ठिकाणी देवराई असं म्हटलं जातं देवराई हे मूळ वैदिक संस्कृतीपासून सुरू झाल्याचा दिसान येतात कारण देवराईचं संकल्पनेचं उगम नक्की कसं झालं याच्याबद्दल पण मतप्रवाह असत देवरा ही संकल्पना अश्मयोगीन काळापासून चलत दिलेली असा कारण जुन्या काळामध्ये शेतीसाठी पण जंगलतोड सुरू झाली असावी आणि जंगलांचा महत्त्व लक्षात घेऊन मानवाच्या देवावरील श्रद्धायुक्त भीतीचा योग्य वापर जंगलाच्या रक्षणासाठी आणि जंगलांच्या संवर्धनांसाठी व्हावा म्हणून देवराया ह्या उभ्या केल्या गेल्या असाव्यात